यांच्या एकशे चौतीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांचं स्मरण करण्यासाठी त्यांच्या जन्मभूमीमध्ये आज आपला हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो. या कार्यक्रमाचे आणि महात्मा फुले स्मारक समिती खानवडीचे अध्यक्ष आदरणीय सुदामप्पाजी इंगळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय विजयदादा कोलते, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आबासाहेब यादव, या ठिकाणी उपस्थित मार्केट कमिटीचे माजी संचालक आदरणीय सुनील तात्या दिवार, नायब तहसीलदार पाटील साहेब, त्याचप्रमाणे आपल्या गावचे प्रथम नागरिक आणि सरपंच सौ स्वप्नालीताई होले, आदरणीय रवींद्रजी फुले सर, आदरणीय हरिभाऊजी या ठिकाणी उपस्थित आपल्या कार्यवाहक समितीचे कार्यवाहक संदीपजी टिळेकर सर, त्याचप्रमाणे शिक्षणाधिकारी पाटील साहेब, उपसरपंच स्वप्नीलजी होले, विजयजी होले, सदस्या सौ उषाताई दिवार, योगेशजी रासकर, कल्पनाताई होले, सचिनजी होले, त्याचप्रमाणे केंद्र प्रमुख विठ्ठलजी गुरव सर, माजी सरपंच वर्षाताई होले, श्यामकुमारजी मेमाने सर, शिवदासजी धुमाळ सर, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन ताराचंदजी देवसे सर, ग्रामसेवक अनिलजी जगताप, ज्यांनी खूप सुंदर रांगोळी दरवर्षीच ज्या साकारतात आणि आजही शिक्षण महर्षी म्हणून अतिशय सुरेख रांगोळी या ठिकाणी या स्मारकाच्या परिसरामध्ये काढली, त्या आदरणीय मीरा कुंजीर मॅडम, त्याचप्रमाणे स सतीशजी कुदळे सर, प्रतापजी मेमाने सर असतील, सुनीलजी लोणकर सर आहेत, कुंजीर सर आहेत, जगताप सर या ठिकाणी उपस्थित आहेत, महामुनी सो आहेत, त्याचप्रमाणे सुनीलजी लोणकर आहेत, धनंजयजी जगताप सर, प्रास्ताविक ज्यांनी केलं खूप सुरेख ते आदरणीय फडतरे सर, त्याचप्रमाणे माजी सरपंच आणि या ठिकाणी उपस्थित रमेशजी बोरावके सर, ओबीसी सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय संजयजी टिळेकर सर आणि आपण सर्व उपस्थित मंडळी. खरं म्हणजे खूप सुरेख अशा प्रकारे ईश्वरस्तवनाने मुलांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि दरवर्षी आदरणीय आप्पांच्या बरोबर आम्ही सगळीच मंडळी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची खूप सुरेख अशी भाषणं जी खऱ्या अर्थाने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जीवनावरती, त्यांनी घडवलेल्या शिक्षणाच्या क्रांतीवरती, त्यांनी घडवलेल्या महिलांच्या खऱ्या अर्थाने केवळ महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये नव्हे तर जगामध्ये शिक्षणाची क्रांती आणि महिलांना शिक्षणाच्या माध्यमातून महिलांना सक्षमित करणं आणि त्याच्या माध्यमातून परिवाराला सक्षम करणं हा जो संदेश जगभरामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने दिला, रुजवला आणि वाढवला त्यांच्या कृतीमधून, अशा आदरणीय महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नेहमीच खूप छान आणि सुरेख अशी सर्वच मुलांची त्या ठिकाणी भाषणं होतात, त्यांचे कार्यक्रम नेहमी होतात. परंतु आज थोडंसं मीटिंग आहेत आणि आज संत सोपानकाका बँकेची सत्तावीसावा वर्धापन दिन आहे, त्याची बोर्ड मीटिंग आणि कार्यक्रम असल्यामुळे जावं लागतंय. परंतु निश्चितपणे तुम्हा आम्हा सर्वांनाच अभिमान आहे की ज्या मातीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला, ज्या मातीमध्ये आपलं सर्वांचं कार्यकर्तृत्व होतंय, त्या पुरंदरच्या मातीमध्ये अनेक राष्ट्रपुरुषांचा जन्म झाला आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने शिक्षणाचं खूप मोठं कार्य ज्यांनी जगभरामध्ये दिशा देण्याचे काम अठराव्या शतकामध्ये केलं, ते आदरणीय क्रांतीज्योती महात्मा फुलेंचं कार्य आणि कर्तृत्व हे जगभर पसरलं आणि त्यांचा जन्म हा आपल्या मातीमध्ये त्या ठिकाणी झाला आहे. रवींद्र फुले सरांनी मागाशी सांगितलं, खरं म्हणजे आम्हाला सर्वांनाच नेहमी खंत वाटते की त्यांचं आदरणीय महात्मा ज्योतिबा फुलेंचं पुण्यस्मरण असेल किंवा त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम असेल, त्याचप्रमाणे क्रांतीज्योतीचा तीन जानेवारीचा त्या ठिकाणी कार्यक्रम असेल, ह्या सगळ्याच कार्यक्रमांना उत्स्फूर्तपणे एक चांगल्या प्रकारे दिशा देण्याचं काम आम्हाला करायची नेहमीच इच्छा आहे. परंतु अजूनही त्या गोष्टी त्या त्वेषाने किंवा त्या जिद्दीने आम्ही करू शकलो नाहीये. परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे एक चांगल्या प्रकारे भविष्यातल्या पिढीला त्यांचं उभं केलेलं कार्यकर्तृत्व, त्यांनी उभा केलेला पाया, ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मुलींचं शिक्षण, महिलांचं सक्षमीकरण आणि खऱ्या अर्थाने समाजातल्या प्रत्येक परिवारापर्यंत, प्रत्येक जाती धर्मापर्यंत आणि प्रत्येक माणसापर्यंत शिक्षणाची धारा त्या ठिकाणी प्रत्येक परिवारापर्यंत पोचली आणि प्रत्येक बहुजन समाजातला व्यक्ती हा सक्षमपणे शिक्षणाच्या माध्यमातून उभा राहिला, याची ज्योत ज्यांनी खऱ्या अर्थाने पेटवली ते आदरणीय महात्मा फुलेंची ही एकशे चौतीसावी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्ताने मी त्यांचं स्मरण करतो आणि खऱ्या अर्थाने आमचा अभिमान असणाऱ्या, आमच्या खऱ्या अर्थाने आमच्या जीवनाचं सार्थक आहे की या भूमीमध्ये आम्ही जन्माला आलो, ज्या भूमीमध्ये त्यांचाही जन्म त्या ठिकाणी झाला आहे. निश्चितपणे त्यांचं केलेलं कार्यकर्तृत्व, त्यांनी दाखवलेली दिशा आणि केवळ सामाजिक कार्य नाही तर सक्षमता समाजाची, परिवाराची, व्यक्तींची आणि समाजातल्या तळागाळातल्या माणसांना उभं करण्याचं काम, हा उद्देश जो त्यांनी आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवला आहे तोच उद्देश त्यांनी केलेलं कार्य पुढे करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी एकत्रितपणे करू. हीच खरं म्हणजे पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचं पुण्यस्मरण असणार आहे. मी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांचं स्मरण करतो. या ठिकाणी उपस्थित सर्वांचंच विनंती करतो. त्याचप्रमाणे अध्यक्ष आदरणीय सुदामाप्पांनाही विनंती करतो आणि आपल्या परवानगीने मला पुढच्या कार्यक्रमाला जायची परवानगी आपण त्या ठिकाणी द्यावीच.